भेटते असं नाही भेटत नाही, पण पोऱ्या कोणाच्या नाही भेटू राहिल्या, पोरीच्या मायच्या पोऱ्या नाही भेटू राहिल्या. पोरीची माय काय म्हणते, हा ओ मग काय पोराच्या घरी चाळीस एकर जमीन पाहिजे. समारा पोराच्या इथं चाळीस एकर जमीन पाहिजे. हां बरं, काही गोर नाही. कोणाला असं वाटत नाही कोण्या मायबापाला की आपल्या पोरीचं वाटोळं व्हावं, वाटते का? नाही वाटत. हे पक्का आहे की कोणतेच मायबाप कोण्या पोराचं पोरीचं वाटोळं करत नाही. कोणतीच मायबाप कोण्याच पोरीचं वाटोळं करत नाही, हे चांगली गोष्ट आहे. पण पोरीच्या मायच्या अपेक्षा एवढ्या आहे आता चाळीस एकर जमीन पाहिजे, बरं नोकरी पाहिजे. मला सांगा पोरो, चाळीस एकर जमीन कोणातरी बापदाद्याजवळ आहे का? मग बापदाद्याजवळ नाही तर लेकरापासून कुठे येईल? हा अच्छा बरं, चाळीस एकर जमीन मान्य आहे, पोरग नोकरीवर पाहिजे. आता नोकऱ्या पोराले लागत, पोऱ्यानं पोरायनं विसरून जायचं. आता पोरायले नोकरी लागत नाही, पोराले एकच करायचं, काय करायचं? धंदा करायचा. तुम्ही मला सांगा पोरो, मारवाड्याचे लेकरं शिक्षण कमी घेते का धंद्यात आहे? काय करते? धंदा करते. काऊन धंदा करते? त्याला नाही शिकतायत का? काही फायदा आहे का? नाही. हा, हे बरोबर उत्तर आहे. मग त्याचे लेकरं धंद्यात आहे, त्याचे लेकरं धंदे करते. कोणाचं फर्निचरचं दुकान आहे, कोणाचं ते आपले फर्निचर वगैरे विकते, कपाट वगैरे विकते त्याचं आहे, कोणाचं पाणीपुरीचं दुकान आहे, कोणाचं डेकोरेशनचं दुकान आहे. हे कुठं हिंडतात का काम सोडून? राजकारणात कोणाच्या जाते का? डमी पत्रिका वाटायला राजकारणात जाते का? तिथं लेकरं कोणाचे असते? डमी पत्रिका वाटायला कोणाचे असते? पाटलाच्या. काऊन पाटलाच्या लेकराला कामं नाहीत का? बरं, पाटलाच्या लेकराचं एवढं विशिष्ट आहे, तुम्हाला सांगतो, एवढं काम आहे त्याच्यावालं. ते डमी पत्रिकाला ज्याचं राजकारणाचं जे उभं आहे ना त्याला गरज नाही. श्याम महाराज हेच त्याच्या दरवाजापाशी. ओ साहेब उठा ना, साहेब साहेब म्हणजे झोपू दे ना बे. अरे उशीर होऊ लागला म्हणजे संध्याकाळ लोक आपल्याला पाच पंचवीस गावं घेणार, जशी का यालेच गरज आहे, जशी का यालेच गरज आहे. तुम्हाला सांगतो पोरं, तुम्हाला जर कमीत कमी असं वाटत असेल पोरगी भेटाव तर काय करा, कोणताही धंदा, जिथपर्यंत तुमच्या जवळ पैसा येत नाही तिथपर्यंत तुम्हाला कोणी विचारत, जिथपर्यंत तुम्ही प्रगती करत नाही तिथपर्यंत तुम्हाला पोरगी भेटत, जिथपर्यंत तुम्ही कोणती मोठी गाडी घेत नाही तिथपर्यंत तुम्हाला पोरगी भेटत, जिथपर्यंत तुमच्या जमिना तुमच्या जवळ जमिना वाढत नाही तिथपर्यंत पोरगी भेटत, आणि जेव्हा तुम्ही प्रगती करसाल तेव्हा तुम्हाला पोरगी भेटल्याशिवाय राहणार. तुम्हाला जर वाटत असेल पोरगी भेटाव तर काय करायचं? एकच इच्छा मनात ठेवायची. काय करायचं? धंदा करायचा, पैसा कमावायचा, प्रगती करायची, मोठं घर बांधायचं. आणि एक इच्छा मनात ठेवायची, मी पोरगी पाहायला जायच्या वेळेस माझ्याजवळ मी गाडीवर टू व्हीलरवर न जाता फोर व्हीलर घेऊन जाईल, एवढीच अपेक्षा ठेवायची. विठ्ठल
विठाला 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 विठाला.
मायची अपेक्षा आपण कुठे होतो ध्यान ठेवायचा मुद्दा. मायची अपेक्षा किती आहे? चाळीस एकर जमीन, नोकरी पाहिजे, तरी काही विषय नाही, नोकरी बरं. आणि पोरगी वावर किती पाहिजे? चाळीस एकर. पोरगी वावरात जाणार नाही. वावर कायले पाहिजे? आता का त्याले काय का विकून खाता का भाजीपाला करून खाव? पोरगी वावरात जात नाही. एका जागेवर रस्त्यात झालं, आम्ही दोघं तिघं जण सोयरीकले गेलो. महाराज मी गेलो सोयरी केली, माया नाही बरं दुसरे त्या सोयरी केले गेलो. आणि तिथं काय झालं, ते पोरीच्या बापाने सांगितलं म्हणजे एवढं एवढं पाहिजे, तेवढं तेवढं पाहिजे, असं पाहिजे, तसं पाहिजे, अमुक पाहिजे, डमुक पाहिजे. म्हटलं काही वर नाही. बरं म्हटलं पोरगी, म्हणजे पोरगी वावरात जाणार नाही. म्हटलं भाजीपाला करून खातं का वावरात ते सातबाऱ्याचा? हो महाराज. यायच्या पोरीला स्वयंपाक येत नाही, पोऱ्याला स्वयंपाक येत नाही.